गुड मॉर्निंग, नमस्कार. आज 16 फेब्रुवारी 2024. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या दैनंदिन सायकल सफरीच्या निमित्तानं शिवतीर्थ पलूस ते कुंडल ताकारी आणि सध्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज शिवतीर्थ इस्लामपूर या ठिकाणी पोचलेला आहे. आणि या चौकामध्ये पोचल्यानंतर अगदी अल्पावधीतच अगदी चारच राईडमध्ये इस्लामपूर गाठणारे आमचे मार्गदर्शक आणि त्याचबरोबर ज्येष्ठ शिक्षक लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिराचे आदरणीय सदामते सर यांनी अगदी चौथ्याच राईडमध्ये आज 60 किलोमीटरची सायकलिंग त्यांची आज पूर्ण होते. आणि असं जवळजवळ एकदम नुकतीच सायकल या ठिकाणी पूर्ण करून 60 किलोमीटरचा टप्पा पूर्ण आज सर करतायत. म्हणजे एकदम ज्याला गरुड भरारी म्हणतो तशा प्रकारची राईड आज सदामते सरांनी केलेली आहे. पलूस ते इस्लामपूर आणि रिटर्न पलूस अशी साधारण 60 किलोमीटरची सायकल राईड आज पूर्ण होते आणि ती सरांनी या ठिकाणी पूर्ण केलेली आहेत. सोबत आहेत लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिराचे माजी विद्यार्थी आणि त्याचबरोबर एक प्रगतशील शेतकरी आदरणीय प्रवीण भाऊ जाधव आणि लकी विद्या मंदिराचे आमचे मित्र आदरणीय आदित्य माळी सर आणि इस्लामपूर नगरीचे सुपुत्र किरण जाधव या ठिकाणी आहेत. अशा या सुंदर वातावरणामध्ये सायकलिंगचा हा अनुभव एक उत्तम प्रकारचा व्यायाम या निमित्तानं होतो आहे. तेव्हा मित्र हो, आपणही सहभागी व्हा, निरोगी राहा, आनंद घ्या. मी HimmatraoMalame sir, Laxmanrao Kirloskar Vidyamandir व ज्युनियर कॉलेज पलूस. या राईडच्या दरम्यान या ठिकाणी इस्लामपूर नगरीतील सर्जेराव यादव मल्टीपर्पज हॉलचे सर्वेसर्वा मालक या ठिकाणी नुकतेच या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. त्यांचंही 67 एज रनिंग सुरू आहे आणि सुंदर असे त्यांनी आपले आरोग्य या ठिकाणी सांभाळलेलं आहे आणि त्याचं गमक वर्कआउटमध्ये आहे. कोणताही व्यायाम मित्र हो करूया आणि आपलं जे काही शरीर आहे ते सुदृढ निरोगी ठेवूया, असाच संदेश त्यांच्या या वर्कआउटमधून मिळतोय. 67 वय असताना सुद्धा त्यांची शरीरयष्टी आणि उत्तम आरोग्य. साहेब, काय तुम्हाला वाटतं, काय म्हणजे कशामुळे एवढी छान तब्येत राहते?
दररोज योगा करायचा, जेवण चांगलं करायचं, हॉटेलमध्ये बाहेर जेवायचं नाही, घरचं जेवायचं, भाजी भाकरी खायची, that is the best. बाकी काही करायचं नाही, चहा पाणी व्यसन अजिबात करायची नाही.
हा एकच पर्याय आहे आयुष्यामध्ये. तर हे दिलेली देण आहे देवानं, तिला चांगली मेंटेन करूया आपण.
अतिशय खूपच छान मोलाचा संदेश या माध्यमातून आपल्याला मिळत आहेत. म्हणजे ज्येष्ठांचं मार्गदर्शन आणि अनुभव हे खूप श्रेष्ठ असतात आणि त्यांचं वय 67 असताना त्यांनी दिलेला हा संदेश अतिशय मोलाचा संदेश आहे. आणि अशाच पद्धतीचं आपण मी आता योगा सांगितला, कोणता ना कोणता व्यायाम आपण करणं गरजेचं आहे आणि स्वतःसाठी
दररोज 1 तास योगा गरजेचं आहे, दररोज.
हा तर व्यायाम हा अतिशय मोलाचा आहे आणि व्यायामानंच आपण आपलं जे शरीर आहे ते निरोगी ठेवू शकतो आणि आनंदी जीवन जगू शकतो. तेव्हा प्रत्येकानं कोणता ना कोणता व्यायाम स्वतःसाठी करावा हाच संदेश आजच्या या सायकल राईडच्या निमित्तानं मिळतो आहे. मित्र हो, पुनश्च एक वेळ सर्वजणांना विनंती, सहभागी व्हा, निरोगी राहा, आनंद घ्या. Thank you.
Namaste.
Namaste.